अंगणवाडी सेविका मदतनीस भरती या जिल्ह्यात अर्ज भरणे सुरू झाले आहेत. ही नवीन जाहिरात आली आहेत या जिल्ह्यामध्ये आणि अर्ज भरण्याची पद्धत ही बदलली आहे. अर्ज भरण्याची पद्धत कशी बदलली आहे ते सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आपल्या घरी बसून आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज करू शकतात. आपण सुरुवातीमध्ये कसं ऑफलाईन ॲप्लिकेशन भरून आपल्याला महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये सबमिट कराय करायचं असतं, परंतु आपल्याला आता आपल्या घरी बसून आपण अर्ज करू शकतो अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी. तर कोणत्या जिल्ह्यापासून सुरुवात झाली आहे ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे आणि या जिल्ह्यामध्ये आत्ता जाहिरात आले त्याचे त्यांचं हा नियम मी पूर्ण पाहिलं, त्याच्यात तुम्हाला हा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व नियम तुम्हाला मी एक्सप्लेन करून देणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प धुळे शहर. बघा, धुळे शहराची भरती आत्ता आली आहेत. तर कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करायचं आहे हे शेवटची तारीख आहे आणि अर्जाचे फॉर्मॅट काय असेल, अर्ज कसं करायचं, कोणत्या पद्धतीने आणि काय बदल करण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. संदर्भ क्रमांक एक, संदर्भ क्रमांक दोन, संदर्भ क्रमांक तीन आणि संदर्भ चार, पाच, सहा आणि सात या संदर्भानुसार हा नियम तयार करण्यात आला आणि ही भरती केली जाणार आहे. तर बघा, नागरी प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीस रिक्त पदे भर भरती जाहिरात आली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प धुळे शहर यांचे अधीनस्थ अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरती करण्यासाठी महानगरपालिका धुळे क्षेत्र असल्या असलेल्या त्या पर शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदावर एकत्रित मानधनी तत्वावर तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, धुळे शहराची ही भरती आहेत, महानगरपालिकेची भरती आहेत. तर कोणकोणत्या भागामध्ये किती पद आहे मदतनीसचं? तर बघा, महानगरपालिका काझी प्लाट हमाल वरजाडी रोड धुळे एक दोन, प्रत्येक कॉलनीमध्ये बघा, शिवाजीनगर नगर नगर नगरमध्ये प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी कोडसुद्धा देण्यात आले. कोणत्या अंगणवाडीमध्ये रिक्त जागा आहेत मदतनीचं, प्रत्येक अंगणवाडीमध्ये एक एक असं रिक्त पद आहे. या पदासाठी अर्ज मागवण्यात आला आहे. तर एकूण किती पदं पदाची भरती केली जाणार आहेत? तर एकवीस पदाची भरती सध्या सुरू आहे.
अर्ज कोणत्या तारखेपर्यंत करायचे ते बघा. पिंपरी, जयशंकर कॉलनी, विठ्ठल मंदिरजवळ, मोहाडी, हटरवाडी, चक्करबडी, धुळे, नवजीवन नगर, लीलाबाई चाळ चित्तोड, विठाबाई मागदेव, लाला सरदार नगर, पंचवटी या सर्व नगरमध्ये एक एक मदतनीस पद रिक्त आहेत. ते पद या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकणार आहात. आता नियम व अटी काय आहेत आणि काय पद्धत अर्ज करण्याची बदलली आहे ते आपल्याला बघायचं आहे. शैक्षणिक पात्रा पात्रता असेल अंगणवाडी मदतनीस पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास सक्षम अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यकता आहे. पात्रता बारावी उत्तीर्ण. दुसरा, वास्तव्याची स्थानिक रहिवासी असणे अट. उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावी. स्थानिक रहिवासी म्हणजे ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्या शहरातील नगरपालिका, नगर परिषद किंवा नगरपंचायत किंवा महानगरपालिका क्षेत्रातील तसेच त्या नागरी प्रकल्पातील रहिवासी असणे आवश्यकता आहे. यासंबंधी संबंधित सक्षम प्राधिकारी यांचा दाखला आवश्यकता आहे. वयाची अट व पुरावा. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा किमान अठरा वर्ष व कमाल पस्तीस वर्षे राहील. तथापि विधवा उमेदवारासाठी कमाल व वयोमर्यादा चाळीस वर्ष राहील. वयाच्या पुरावा म्हणून शाळा सोडल्याचे दाखला, दहावी उत्तीर्ण बोर्ड प्रमाणपत्र, जन्मनोंद दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यकता राहील. उमेदवारांचे किमान व कमाल वय हे अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास गणना करण्यात येणार आहे. लहान कुटुंब. लहान कुटुंबाकरिता सत्तावीस दहा सत्तावीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय लागू राहील. वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. उमेदवारास दोनपेक्षा जास्त हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यसह नसावीत. अर्जासोबत दिलेल्या नमुन्यात लहान कुटुंबाच्या बाबतचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यकता राहील, अन्यथा अर्ज अपात्र ठरवण्यात येणार आहे. पाच नंबरचा मुद्दा आहे मराठी भाषेचे ज्ञान. मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यकता आहे. उमेदवारांनी नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषेविषयी उत्तीर्ण असणे आवश्यकता राहील. सहा नंबर आहे उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र किंवा विधवा असल्यास बाबत विहित नमुन्यात स्वयं घोषणापत्र प्रमाणपत्र जोडणे जोडणे आवश्यकता आहे. तर बघा, स्वयंघोषणापत्र जोडलं तरी चालेल किंवा तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र जोडले तरी चालेल. सात नंबरचा मुद्दा आहे उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास विभाग, सक्षम प्राधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र जोडायचं आहे. आठ नंबर आहे मागासवर्गीय असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष पा मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग असल्यास सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे.
अनुभव अनुभव असेल तर अनुभव तुम्ही सेविका या पदासाठी फक्त इथे मदतनीस पद भरले जात आहे, तर हे काही कामाचं नाही. तर एका पे एका उमेदवारा उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज करायचा आहे. एकापेक्षा जास्त केल्यास तुमचा अर्ज बाद होऊ शकते. अंतिम दिनांकात बघा बावीस चार दोन हजार पंचवीस बावीस चार दोन हजार पंचवीस नंतर आलेले किंवा पोस्ट पोस्टामुळे प्राप्त पोस्टामुळे पोस्टामुळे प्राप्त झालेल्या अर्जाची विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी अर्ज प्रत्यक्ष कार्यालयात सादर करणे आवश्यकता राहील. निवड कार्यपद्धती आपण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे. निवड पद्धती कोणत्या पद्धतीने असते ते सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकता की तुमचं बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, डी एड बी एड झालं असेल तर किती गुण दिले जातात तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ते व्हिडिओ बघू शकता. बघा भरपूर नियम आहेत, जास्त व्हिडिओ लाँग होईल त्याच्यामुळे मी हे बघा अर्ज सादर करण्याच्या हे ऑफलाईन अर्ज आहेत. असं या पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचे. हा फॉर्मॅट असेल अर्ज भरण्याचा. तुम्हाला हा अर्ज डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही महिला बालविकास विभाग या वेबसाईटवरती जाऊन हा अर्ज डाउनलोड करू शकता. या पद्धतीने तुमचा अर्ज असेल. प्रतीक्षा यादी कोणत्या दिवशी लागेल आणि अपील कोणत्या दिवशी किती दिवसपर्यंत करायचे, सेवा समाप्तीसाठी वयाची अट काय असेल आणि अर्ज पत्रव्यवहार कोणत्या पत्त्यावरती करायचं आहे ते आपल्याला बघा या ठिकाणी पत्रव्यवहार आहेत. भरती प्रक्रियेसंबंधी अर्जदारास कोणत्याही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातमध्ये अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी देण्यात येणार असण्या येणाऱ्या सूचना कार्यालय नोटीस बोर्डवर लावण्यात येणार आहे. तर तुम्हाला वेळोवेळी अपडेट तुम्हाला कुठे मिळणार आहेत? नोटीस बोर्डवरती मिळेल महिला बालविकास कार्यालय ऑफिसमध्ये. तर तुम्हाला तिथे न जाता तुम्हाला जर वेळोवेळी अपडेट हवे असेल तर मी वेळोवेळी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अर्ज सादर करण्याचे पत्ता आहे महिला बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी धुळे शहर यांचे कार्यालय, तीस गरुड कॉलनी, जहीन कॉलनी शेजारी देवपूर धुळे या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. किंवा या ठिकाणी एक सिस्टीम चेंज करण्यात आली तर बघा तुम्ही तुमचा अर्ज घरी बसून कसे करणार करू शकतात. त्याचे एक ईमेलवरती तुमचं डॉक्युमेंट ॲप्लिकेशन सर्व स्कॅन करून एक A to F P D F तयार करून तुम्ही या महिला बालविकास ऑफिसमध्ये तुम्ही अर्ज पाठवू शकता, या ईमेलवरती पाठवू शकता. या पद्धतीने हे अर्ज भरण्याची पद्धत एक चेंज झाली आहेत. आणि नंतर तुमचे निवड झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाऊन तुमचं हे सर्व डिटेल त्या ठिकाणी व्हेरीफाय केले जाणार आहे. तर बघा या पद्धतीने एक ईमेलद्वारे सुद्धा अर्ज करू शकता तुम्ही. ईमेलवरती तुम्हाला एक प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला त्या ठिकाणी ऑफलाईन अर्ज भरायला तर तुम्ही ईमेल सर्व अर्ज घरी बसून भरून तुम्ही स्कॅन करून एक पी डी एफ फॉर्मॅट तयार करून तुम्ही मग या वेबसाईटवरती ईमेलवरती ईमेल करू शकता आणि या पद्धतीने तुम्ही अर्ज सबमिट करू शकता. ही एक मेथड आहे. कोणत्या दिवशी भरतीचे वेळापत्रक आणि निकाल असेल आणि फायनल रिझल्ट कोणत्या दिवशी असेल ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अर्ज भरला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि मी वेळोवेळी तुम्हाला प्राथमिक यादी, फायनल यादी आणि नियुक्तीपत्र केव्हा दिले जाणार आहेत ते सर्व मुद्दे वेळोवेळी मी या चॅनलवरती अप व्हिडिओ अपलोड करेन. ऑफलाईन अर्ज या पद्धतीने असेल. म बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, बघा या ठिकाणी ग्रामीण आणि नागरी, शहरी भागासाठी नागरी प्रकल्प या असं फॉर्मॅट असेल. या ठिकाणी तुमचा फोटो असेल, या ठिकाणी पद असेल, नाव, विवाहित, यानंतर संपूर्ण पत्ता, असं डिटेल तुम्हाला या पद्धतीने सर्व ॲप्लिकेशन तुम्हाला फिलअप करायचं आहे. व्यवस्थित ॲप्लिकेशन फिलअप करायचं आहे. इथे थोडंफार मिस्टेक झालं की तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट होऊ शकतो. तर बघा या ठिकाणी तुमचं शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी, पदवीधर, पदव्युत्तर, डी एड, बी एड, संगणक परीक्षा, सक्षम इतर अनुभव असल्यास अनुभवाचे तपशील द्यायचं आहे. कोणत्या वर्षी तुम्ही बारावी पास झाले, कोणत्या बोर्डमधून आणि एकूण गुण किती आणि प्राप्त गुण किती आणि टक्केवारी किती आले, हे सर्व डिटेल तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायचं आहे. वरील प्रमाणे दिलेल्या माहिती खरी असून खोटी चुकीचे आढळल्यास माझे अर्ज बाद करण्यात येईल किंवा माझी निवड नियुक्ती झाल्यानंतर माझी निवड नियुक्ती रद्द करण्यात येईल व त्यास माझी काही हरकत नसेल. नियमानुसार कारवाई मी पात्र ठरेल याची मला पूर्ण जाणीव आहे. तसेच जाहिरात नमूद अटी व शर्ती मी पूर्णपणे वाचले असून त्या सर्व मला मान्य आहेत. ठिकाण धुळे. उमेदवारांची सही या ठिकाणी करायचं आहे आणि सर्व कोणकोणते कागदपत्रे जोडायचे आहे, जातीचा दाखला, ग्रामसेवक पुरावा, एल सी, शैक्षणिक कागदपत्रे, ते जर जे आपला आधार कार्ड असेल, हे बेसिक बेसिक सर्व डॉक्युमेंट तुम्हाला.